हाय फ्रेंड्स, जात आहे पूजा आहे सत्यनारायणाची, तर आम्ही तिकडे चाललोय. तर रस्त्याने निघलो, घरून काही व्हिडिओ शूट केलेला नाही आम्ही.
थोडे नाटकं करत होता दाट झोपण्याचे, असं दाखवत होता की मी झोपत आहे म्हणून videoमध्ये.
बघू आता ताईच्या घरी जाऊनच भेटू. आता आलोय आता
तर तो झोपत नव्हता, मुद्दामून करत होता.
ओम सर्वेश्वराय नमः. ओम सिद्धाय नमः. ओम सिद्धे नमः. ओम सर्वादय नमः. ओम अच्युताय नमः. ओम वृषाकरपये नमः. ओम अमित्यात्मने नमः. ओम सर्वयोगी विद्याविने नमः. ओम वसवे नमः. ओम वसुमनसे नमः. ओम सत्याय नमः. ओम समात्मते नमः. ओम संहिताय नमः. ओम समाय नमः. ओम अमोघाय नमः. ओम पुंडरी पुंडरीकाक्षाय नमः. ओम.
आमच्या वहिनी कामात बिझी आहेत.
हे अशा अवतार बघा, कामात बिझी आहे.
हा असं सांगते ना, कामात बिझी, आता चालल्या तयारी करण्यासाठी.
हा ऐका, काय करणार, ताईने घेतली साडी रक्षाबंधनली, आता ती घालते, दादाला जुनी देते पिशवी.
ह्या आहेत माझ्या मोठ्या वहिनी, तर यांची तयारी चालू आहे आता.
ऑप्शन नाही आपल्याकडे आता. पेटीकोटचे फोटो काढसाल माझ्यावाल्या.
नाही हो, आता तुम्ही तोंडाने तुम्ही सांगायला लागला, मी नाही का.
तिकडे साडी घालू द्या.
तिला वाटलं खरंच मामीचे दर्शन घ्यायचं का, ती लगेच निघली. मी ऐकून घेतलं.
इथे नंदिनी थोडी आवराआवर करत होती, तिथे सामान वगैरे खाली होतं. तर नंदिनी म्हणजे माझी लहानी भाऊजे, शुभम शुभमची बायको, शुभम videoमध्ये दिसेलच.
दर्शन घ्यायला सगळेजण तिथं घ्यावं ना अगोदर.
तर ही नंदिनी आता आवराआवर करते. ही माझी मोठी ताई आणि जुजू, तर यांची यांच्याच घरी होती सत्यनारायणाची पूजा, तर आम्ही इथे गेलेलो आहोत.
पूजा खाली आपण वरती उभे आहोत. उभे उभे काढायचा होता ना फोटो.
तर बघा इथे पूजा आमच्या अगोदर झाली होती, मला म्हणजे आरती वगैरे चालू
एक काढ.
ताईचा मो- तुझा मोबाईल कुठे?
असताना आम्ही तिथे गेलेलो आहोत.
ये रे बाळा,
तर बघा हे ताई आणि भाऊजी.
हे जराही चांगले फोटो काढत नाही का?
इकडे माझ्याकडे बघा पहिले.
माझ्याकडनं का बघू
आई आहेत ना आई तिकडे.
राकेश आवाज मोबाईल कुठं फोटो काढायचा?
अरे या ना तुम्ही काय इथं या ना दोन मिनिटं.
बाबा कशी आहात? आता तू बोलले ते विचार कर तू हे केस पण विचारून झाली
ये ना.
तिथे येतो का नाही तर ते लाईट
मी कशी दिसते बाबा? तू जाय तिकडे एवढा
नंदिनी तिकडे लाईट लाव.
लाईट लाईट लाव बरं लाईट.
थांब थांब थांब, सुरू थांब.
अगं नाही जमली तरी पण जायला बघ.
इकडलं बटन दाब, इकडलं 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 दाब.
ती मला देते, मी तिला देते.
आई
तर ह्या आहेत ताईंच्या सासूबाई.
काय बाय पडले?
ज्या
बाबू ये पाया पड
खान पापडा.
पिंक साडी घातलेल्या आहेत त्या आहेत ताईंच्या सासूबाई.
यांच पप्पा.
तो काढलेला आहे ना त्याच्या खाली.
तर ह्या आमच्या वहिनी तयारी करून आलेल्या आहेत.
नंदिनी फॅन फास्ट कर बरं, मी
वहिनी वहिनी वहिनी.
दर्शन घेण्यासाठी आता वहिनी गेलेल्या आहेत.
तो नाही, तो लागलाच नाही. कर अजून फास्ट.
पाया पडाली हा?
बस हो. पडले मग सगळे तिकडले नाही जाणार.
अरे जोडी ना, अरे एवढा मेकअप केला जोडी ना.
अच्छा तुम्ही भरताय?
हा, मी पडले पाया. बाबा येता हा, बाद बाद झालं चला. ते
ए ध्रुव.
अरे बघ, घाम आला इकडं होते जरा.
हा देते जा. एक एक दीदी आमच्या
दादा जाय ना,
प्रिशा दे. Very good Prisha, very good.
नाही
आजी पहिला पंचामृत दे.
घेतलं घेतलं.
एवढा फुल मेकअप केला.
बाबूला दे, आमच्या बाबूला दे. बाबूला दे, बाबूला दे ह्याला.
तर हा आहे माझा भाऊ, दादा आणि वहिनी.
जोडीचा काढा, जोडीचा फोटो काढा.
हे दोघे आता पूजा करत आहेत.
दे बेटा.
वहिनी एक मिनिट असंच बघा दोघं पण. माझ्याकडे नाही, दादाकडे.
एकच द्यायचा. हा घेतला मी.
दे बाई, प्रसाद दे विरूला आणि आ, पप्पांना प्रसाद दे. हो देणार देणार म्हणजे दे ना.
<laughs> मी व्हिडिओ चालू आहे पण इकडं.
ठीक आहे, पप्पांना दे पहिला हव्या आणि प्रसाद दे.
मी घेतला तो बाबूला दे, आमच्या बाबूला. ए, पोटात हात हात घ्यायचा.
ओके. भगवत एक फोटो काढा ना, एक फोटो काढा ना, एक फोटो काढा.
आईच्या पाया पड.
हात हात दे ना,
थांबा थांबा, जोडीचा फोटो काढू दे एक मिनिट. पाठवायचे नाही, पाठवायसाठी थोडी काढायला.
अरे नुसती फ्लॅश मारा रे फक्त.
<laughs> झाला झाला.
तू गोरी झाली आज.
जास्त बोलू नका, काढू त्याच्यात. हा घ्या.
तिथं जरा माझ्या
फोटो चांगले आले पाहिजे.
पाहिजे असेल ना
बाय जाऊ.
सकाळी गेलेली परवा माहेरी.
हो हो मला मी
ताई एक मिनिट.
नाही नाही
राहू दे का?
नाही, थांबा थांबा.
लागेल
नाही नाही ताई लिपस्टिक जास्त झाली ना?
नाही नाही.
इथे तर लई दिसायला.
काढलं का?
अरे बाप रे, अरे बाप रे बाप.
आई तिकडे बघ, एक फोटो
सगळ्यात लहान दिसायला लागलो.
हा. आई इथे आहे जरा, एक फोटो
मी काढते. हे सगळ्यात लहान दिसतात. हा, अशी बोलू.
त्यांना बाहेर काढा दोघांना.
ऐ, काय चाललं तुमचं?
हा ना, हे
आ?
हा, इकडे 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 थांबा एक मिनिट.
ताई, ताई यांच्या काढा अगोदर, ते तर राहू द्या, बस झाले त्यांचे.
ज्यांच्या मोबाईल मध्ये फोटो आहे प्रत्येकाकडून
आजी.
यश विनोद काढते तो. जिजू इकडे ये. ताई इकडे ये.
माझ्याच मी सेल्फी काढते.
थोरांच्या आशीर्वादाशिवाय आपण नाही.
त्या माणसाचं
तर अशा प्रकारे ताई आणि जिजू आईंचे दर्शन घेत आहेत.
पंधरा किलो वजन कमी करून पाठवतो.
थोरांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असायला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट खाली. हा, तर यांनी व्हिडिओ चालू करून करा.
आतमध्ये पण व्हिडिओ चालू.
जास्तच गोंधळ होतं.
ताई, तुम्ही यांच्याकडे
थांब तुम्ही, हा.
नाही, नाही, जायचंय.
दोन्ही बी. नाही नाही दोन्ही तुम्हीच.
अरे
बाई,
सीमा.
फोटो काढायला लागेल ना.
ए,
मी सगळ्यात लास्ट आहे, मी सगळ्यात उंच आहे असं मला वाटतं.
हे ऐकलं का?
जे कोणी फोटो काढेल, पहिले एक टच करा.
नंदिनी इकडे सर.
गणपती बाप्पा एक टच करा.
हे
एक चेअर इकडे. टीव्ही कुठे आहे इथे? टीव्ही कुठे आहे?
एक
या रूममध्ये, टीव्ही या रूममध्ये आहे. टीव्ही या रूममध्ये आहे.
दादा, सगळेजण एक
आई तुम्ही बाहेर चालू आहे का?
रेडी? काही पोस्ट करायचं आम्ही थांबू जरा, फोटो काढायला लागले काय बाबा हे?
फोटो नाही, व्हिडिओ आहे.
आणि काय इथं जाऊ का?
मी इकडे. इकडे सर.
काय होतं, मी तिथे सही आहे ना प्रसाद आहे, थांबा.
ए, वळण वळण घ्यायचं का गाडीला?
दादा, हा, तसंच तसंच.
ए, आरुष. ए कानुली, इथं फटाफट.
अहो, हे सगळं पाणी यायला लागले.
ए, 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 गाणं, गाणं.
शिव, जर यांचा व्हिडिओ
ए, गाणं, फोन दे एक मिनिट.
व्हिडिओ घे, व्हिडिओ.
इथून घ्या.
सगळ्यांनी हात जोडा नाही हा, एक फोटो काढा, फोटो आता.
हात जोडा, हात. बाय.
तर ह्या दोघी आहेत ताईंच्या ननंदबाई.
पण त्यांचेच जास्त आहेत.
बघू शकता इथे ताईच्या ननंदबाई आहेत, दोघी जणी आहेत. तर ह्या यांचा फोटोशूट चालू होता. त्यांच्या ननंदबाई, ताईच्या ननंदबाईसुद्धा आलेल्या होत्या आणि त्यांची सासूसुद्धा आलेली होती. म्हणजे अशा प्रकारे सर्व एकदम छान. आणि हा आहे माझा छोटा भाऊ म्हणजे शुभम. शुभम, नंदिनी आणि वहिनी, स्नेहा वहिनी.
स्टोरेज फुल, स्टोरेज फुल.
यांचे फोटोशूट चालू होते. तर जरा आमची नंदिनी कॉमेडी आहे, तर बघा कशी करत होती, मला व्हिडिओ काढते मी. तर इथे आता आम्ही फोटोशूट करायचं होतं आम्हाला इथं लेडीजचं सर्व.
सर्व इथं बस.
ये गया गया मंगळागौर खेळूया.
तर अशा प्रकारे इथे शूट झालेलं आहे आणि याच्या नेक्स्ट व्हिडिओ हा भोजनाचा येणार आहे, म्हणजे जेवणामध्ये काय काय होतं ते सुद्धा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ नक्की बघा.
थांबा थांबा, इकडे इकडे.
तर इथे ताई, जिजू आणि जिजूंची मम्मी म्हणजे ताईची सासूबाई आणि दोन नणंद ताईच्या, तर यांचं पाच जणांचं फोटोशूट चालू होतं. तर बघू शकताय इथं ताई, जिजू बघा किती हशी खुशीने यांची फॅमिली असते. अशीच फॅमिली हॅपी फॅमिली.
सगळं.